नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज सकाळपासून मला व्हिडिओ करायला काही जमलंच नाही. त्याचं कारण असं झालेलं की मी VRS घेतल्यानंतर आमच्या केंद्र शाळेतून माझा सत्कार करण्यात आला होता, परंतु ज्या शाळेतून मी VRS घेतला त्या शाळेत माझा सत्कार झालेला नव्हता. आणि मग त्यामुळं काय झालं, मुख्याध्यापकांनी आज शाळेत माझा सत्कार ठेवलेला आणि मी म्हणत होते घेऊ नका घेऊ नका, तर ते म्हटले नाही यायलाच पाहिजे, यायलाच लागते. आणि मग आज शाकाहारी मांसाहारी जेवणाची सोय आणि एकंदरीत छान कार्यक्रम झाला. तर मी शाळेसाठी थोडंसं बांधकामाला आणि शाळेच्या रंगरंगोटीकरता थोडेसे पैसे आपले देणगी खातर दिले होते. तर मी दिवसभर तिकडं असल्यामुळं आज मला व्हिडिओ सकाळपासून काही बनवायला झाला नाही. तर काय झालेलं, मी सकाळी जाणार होते तेव्हा जायच्या वेळेसच बरोबर माझी मिशोची 2 पार्सल आली होती. मी कसं झालं, ब्रँड कनेक्ट म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंगचं मी सुरू केल्यापासून आता हे एक ब्लाऊज मी घरातच आमच्या मागवलेलं आणि ही आमच्या एका पाहुण्यांसाठी पाहुणे साडी मागवून घेतलेली होती. याचा मी लिंक पण ॲड केली होती. तर ही साडी अशी आता त्यांनी मागवली म्हणून मी हे अनबॉक्सिंग करायचं म्हणजे मला जरा कसं तरी वाटते, पण विचारून मी करेन, उद्या दाखवेन. तर ही साडी त्यांनी मागवलेली मिशोवरून आवडली म्हणून म्हटले ठीक आहे. तर अजून अशाच साड्या मागवलेत. तर माझ्या लिंकच्या थ्रू कोणाला घ्यायचं असेल ते घेऊ शकतात. असा विषय झाला. जे हवं ते इथं मिळतं आणि कसं असतं रिजनेबल रेट, म्हणजे तुम्हाला जसे हवे तसे. तर काय काय जणांना मिंत्रावर असतील किंवा फ्लिपकार्टवरून मागवायचं असेल तर तो मागवू शकतात. ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न असतो, ज्याच्या त्याच्या खर्चाचा हिशोबानं तो बाबा मला हे पाहिजे ते पाहिजे. बघू शकता मोबाईलवर असंख्य व्हरायटी असतात. तर असा हा ॲफिलिएट मार्केटिंग मी करते, त्यामुळं मी त्यांना सांगितलेलं आहे की बाबा तुम्हाला काय घ्यायचं असेल तर साड्या किंवा रेडीमेड ब्लाऊज असतील किंवा दुसऱ्या काय ॲक्सेसरीज असतील जशा किचनच्या असतील किंवा तर मी दुकानासाठी जशा मागवून घेतल्या तशा प्रकार. तर अशा हे माझं काम सुरू आहे. आपलं काम पण करायचं, थोडंसं अर्निंग पण, आणि आपल्याला यूट्यूबवर आपण काम करतो तर ते पण करायचं. तर थोडं म्हणजे ज्या खूप कसं खेडेगावात कसं होतं आहे, ज्या ब्रँड आणि फार मोठा किमतीच्या वस्तू शक्यतो लोक घेताना नाही होय करतात. म्हणून ज्यांना जसं जमेल तसं त्यांना मी अशा प्रकारे साड्या, ब्लाऊज वगैरे त्यांना मोबाईलवरच दाखवायचं आणि मग नंतर मग आपली लिंक कनेक्ट करून ते शॉपिंग करायचं. तर असं हे माझं चाललेलं आहे. तर सकाळपासून व्हिडिओ न केल्यामुळं मलाच करमत नव्हतं. म्हटलं आपलं डेली जे व्हिडिओचं रुटीन आहे ते बदलायला नको, म्हणून मी आता आले तेच व्हिडिओ करायला घेतला. तर हे दोन पार्सल आले होते, तर ते तुम्हाला दाखवले. धन्यवाद.